देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग चाळीस. त्रिशंकू आणि Vishwamitrachi Pratisrushti. विश्वामित्र आता परत आपल्या आश्रमाकडे निघाले होते. चालताना ते गहन चिंतनात निमग्न झालेले होते. हरिश्चंद्र शैव्यामुळे त्यांच्या आधीच्या विचारांना नवी दिशा मिळाली होती. सत्याचे सत्य स्वरूप समजले आहे असं समजणं हेच सर्वात मोठं असत्य होय हे त्यांना कळून चुकलं होतं. प्रश्न एवढाच होता की अधिकतम सत्य कोणाच्या बाजूला आहे. शैव्याच्या बाजूला अधिकतम सत्य होतं हे त्यांनी जरी पाहिलं असलं तरी त्यालाही काही पूर्ण सत्य म्हणता आलं नसतं. मग अंतिम सत्य काय असावं? की या ब्रह्म्यानं निर्माण केलेल्या सृष्टीतच काही दोष राहून गेलेत? आणि अशी संभ्रमित दोषपूर्ण सृष्टी काय कामाची? त्यांना गहन प्रश्न पडला होता आणि त्यांच्यासारखा जिज्ञासू तपस्वी यावर उत्तर शोधल्याखेरीज कसा गप्प बसू शकत होता? ते आता एका निबिड अरण्यातून चालले होते. निसर्गानं आपल्या उरात जणू सावळा अंधार जपून धरला होता. त्यात पशुपक्ष्यांची अस्तित्व जिवंतपणाला काही अर्थ देऊ पाहत होती. माणूस, देव आणि असुरांच्या जगापेक्षा हे जग वेगळं आहे. पण त्यात तरी सत्य असेल काय? त्यांना प्रश्नच पडला होता. ते एका पर्वताचा दुर्गम चढ चढू लागले आणि अचानक एक अत्यंत विद्रूप मनुष्य रस्त्यावर आला. विश्वामित्रांना थांबायची खूण करू लागला. या निर्जन अरण्यात हा कोण उगवला याचा विचार करत असतानाच तो भयंकर दिसणारा फेंगडा कसाबसा धावत त्यांच्याजवळ आलाही. जवळ येताच त्यांच्या पायावर कोसळला आणि म्हणाला, हे ओंगळ रूप घेऊन अरण्यातील या पर्वतात एका गुहेत दिवा भीतासारखा जीवन कंठतोय ऋषीवर. आपण दिसलात आणि आशा वाटली. आपण काहीतरी मदत करू शकाल माझी. मी विश्वामित्र. तू आहेस तरी कोण? उंटासारखी पाठ, फेंगडे पाय, डुकरासारखे सुळे असलेले दात, एक डोळा मोठा तर एक छोटा, नाकाचा तर पत्ताच नाही, त्वचा कुष्ठरोग्यासारखी. तू धड जनावरही नाहीस की धड मानवही नाहीस. हे विद्रूप रूप तुला मिळालं तरी कसं? विश्वामित्रांनी त्याला न्याहाळत विचारलं. आपण विश्वामित्र, एवढ्या वर्षांनी पहिल्यांदाच भाग्य जागले माझे. आपणच माझी मदत करू शकता. तो म्हणाला. अरे पण तुझे नाव काय? कोठला होतास तू? राजर्षी, माझे नाव सत्यव्रत. ना धड माणूस ना धड प्राणी असे रूप मिळाल्यावर लोक मला कुचेष्टेने
Sample complete. Ready to continue?